श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका काल घोषित झाल्या. गेल्या सहा वर्षांहून अधिक काळापासून रखडलेल्या या निवडणुका होत असल्यामुळे अनेक महानगरपालिकांना आता लोकप्रतिनिधी मिळणे शक्य झाले आहे. या निवडणुका एकाच टप्प्यात होणार असून मुंबईत एक प्रभाग पद्धती तर इतर महानगरपालिकांमध्ये बहुप्रभाग पद्धतीने या निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका केवळ राजकीय पक्षांसाठीच नव्हे तर सर्वसामान्य जनतेसाठीही आवश्यक आणि महत्त्वाच्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांना रस्ते, सार्वजनिक स्वच्छता, पाणीपुरवठा, परिवहन, सांडपाणी व्यवस्था, विभागाचं सौंदर्यीकरण, सामाजिक उपक्रम आणि आरोग्य या महत्त्वाच्या सुविधा महानगरपालिकेमार्फत पुरवण्यात येत असतात. त्यामुळे या ठिकाणी आपल्या विभागाचे योग्य प्रतिनिधित्व असावं असं नागरिकांना वाटत असतं. हे नगरसेवक विविध मार्गांनी आपल्या विभागाची सेवा करत असतात. महानगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करताना राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे म्हणाले,
नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस.
श्रोते हो, लोकसभा, विधानसभा, नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या साऱ्या पार्श्वभूमीवर राज्यातील पक्षीय राजकारणही ढवळून निघालेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत MAHARASHTRA तील जनतेने राज्याची सत्ताही त्यांच्या हातात दिली आहे. सध्या राज्यात महायुतीचं राज्य आहे. महाविकास आघाडीचीही या निवडणुकांसाठीची तयारी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. महानगरपालिकांच्या निवडणुका या थेट सर्वसामान्य नागरिकांशी जोडलेल्या असतात. स्थानिक कार्यकर्त्यांनाही याद्वारे राजकीय पदे भूषवण्याची संधी मिळत असते. राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर पक्षांचीही एक मोठी फळी या स्थानिक स्तरावर कार्य करून आपल्या पक्षाची जनमानसामधील प्रतिमा तयार करत असते.
सर्वसामान्य मतदारांशी त्यांचा दैनंदिन संपर्क असतो. अनेक तातडीच्या अडीअडचणींना धावून जाणारा प्रतिनिधी अशीही नगरसेवकांची प्रतिमा असते. कोणत्याही पक्षाची बांधणी आणि त्याच्या तळागाळातील कार्यकर्त्यांची ही एक प्रकारची परीक्षाच असते. सध्याच्या राज्यातील पक्षांची स्थिती, त्यांची भूतकाळातील कामगिरी, त्यांची प्रतिमा आणि त्यांचा प्रभाव या विषयांच्या अनुषंगाने राज्यातील पक्षीय बलाबलाचा अंदाज व्यक्त करताना ज्येष्ठ पत्रकार प्रमोद चुंचुवार म्हणाले,
आता काल जाहीर झालेल्या निवडणुका ही एक प्रकारे MAHARASHTRA च्या भावी निवडणुकांची, खास करून विधानसभा निवडणुकांची रंगीत तालीम मानल्या जात आहे. कारण महत्वाच्या सर्व एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक आता राज्य सरकारच्या निवडणूक आयोगाने घोषित केलेली आहे. यात सर्वात महत्वाच्या निवडणुका म्हणजे MUMBAI, पुणे, नागपूर, नाशिक अशा ज्या महानगरपालिका आणि ठाणे यांच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या या पाच सहा महानगरपालिकांवर ज्या पक्षाची सत्ता असेल ते तेच पक्ष, सत्ताधारी पक्ष भविष्यात MAHARASHTRA च्या राजकारणावर आपलं नियंत्रण ठेवू शकतील आणि राजकारणाला दिशाही देऊ शकतील. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की एकट्या MUMBAI महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा देशातल्या अनेक राज्यांपेक्षा अधिक असा अर्थसंकल्प आहे. इतकी ही श्रीमंत महानगरपालिका आहे आणि ती राज्याची राजधानी पण आहे. त्यामुळे अनेकदा MUMBAI च्या महापौराचं नाव MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांसोबत देशभर गाजत असतं. अशा वेळेला या MUMBAI च्या महापालिकेवर आपली सत्ता यावी यासाठी सत्ताधारी महायुतीतील भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना यांनी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा चालवलेली आहे. त्याच वेळेला कोणत्याही परिस्थितीत महापालिकेवर इतके वर्ष दशके आपली गाजवलेली सत्ता आपल्या हातून सुटू नये यासाठी उद्धव ठाकरे यांनी कालपर्यंत मनसेची साथ नाकारण्याचं धोरण मोडीत काढून राज ठाकरे यांच्याशी युती केलेली आहे आणि आता दोन्ही पक्ष एकत्र लढतील असे सध्या चिन्ह आहेत. आज सकाळी संजय राऊतांनी सहा महानगरपालिकांमध्ये आमची युती होईल असंही जाहीर केलेलं आहे. शिवसेनेतल्या काही राजकीय विश्लेषकांचं आणि सूत्रांचं म्हणणं आहे की मनसे आणि उबाठा शिवसेना यांचं विलिनीकरण पण होऊ शकतं आणि तशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे यांना कार्याध्यक्षाची जबाबदारी सोपवून निवडणुकीचं नेतृत्व त्यांच्याकडे दिलं जाऊ शकतं आणि दोन्ही पक्षाचे उमेदवार एकाच चिन्हावर निवडणूक लढू शकतात, ही सुद्धा चर्चा आज शिवसेनेच्या वर्तुळामध्ये आहे. त्याच वेळेला जर आपण गेल्या गेल्या वेळच्या निवडणुकांचा विचार केला तर गेल्या वेळेस ह्या ज्या सत्तावीस महानगरपालिका आहेत त्यापैकी सोळा महानगरपालिकांवर भाजपचं एक हाती वर्चस्व होतं, सर्वाधिक नगरसेवक तिथे निवडून आले होते, शिवसेना पाच आणि CONGRESS पाच असे एकूण चित्र होतं. तसंच चित्र यावेळेस राहण्याची शक्यता अधिक आहे, कारण केंद्र आणि राज्यात दोन्हीकडे सत्ता असल्यामुळे आणि मोठ्या पातळीवर विकास कामं महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तयारीवर सुरू आहेत, काही घोषणा झाल्या आहेत, काही नवे प्रकल्प येऊ घातलेले आहेत, काही गुंतवणूक येऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना पुन्हा एकदा आपल्याला या सर्व महानगरपालिकांमध्ये बहुमत मिळेल असा विश्वास आहे. खास करून MUMBAI महापालिकेचं जे आताचं राजकीय चित्र दिसतं त्यावरून तरी सत्ताधारी भाजप आणि शिवसेना हे आपला महापौर MUMBAI महापालिकेवर बसवू शकतात. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा महापौर बसवला जाऊ शकतो.
आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना आपल्या अस्तित्वाची लढाई, खास करून मराठी मतदार टिकवण्याची लढाई मोठ्या प्रमाणावर लढावी लागणार आहे. ही लढाई लढण्यासाठी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या यापूर्वी झालेल्या निवडणुका ज्या होत्या नगर परिषदेच्या, त्याकडे प्रचारांकडे सुद्धा या नेत्यांनी ढुंकून पाहिलेलं नाही आणि सर्व लक्ष त्यांनी महापालिकेच्या रणनीतीवर केंद्रित केलेलं आहे. दुबार मतदाराचा मुद्दा या निवडणुकीत पुन्हा गाजणार आहे आणि त्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधी पक्ष एकमेकाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. ईव्हीएमचाही मुद्दा गाजणार आहे. पण जर एकूण MAHARASHTRA च्या राजकारणाचं आपण आकलन केलं सर्वंकष, तर आपल्याला असं लक्षात येते की महायुती दोन्हीकडे सत्तेत असल्यामुळे केंद्र आणि राज्यात आणि प्रशासनावर पकड असल्यामुळे महायुतीचं पारडं जड आहे आणि महाविकास आघाडीला खास करून CONGRESS पक्षाला आपल्या अस्तित्वाची लढाई या निवडणुकीत लढावी लागणार आहे आणि ती लढताना CONGRESSचं नेतृत्व आणि CONGRESSला पडत असलेली फूट आणि गळती यामुळे CONGRESS ही निवडणूक किती ताकदीनं लढेल हा प्रश्न आता जनता विचारू लागली.
श्रोतेहो, कोणत्याही निवडणुका या प्रशासनासमोर एक आव्हान घेऊन येत असतात. त्यात सरकारी यंत्रणा, राज्याची निवडणूक यंत्रणा, पोलीस, इतर संरक्षण दले, स्वयंसेवी संस्था यांचा मोठा सहभाग असतो. महानगरपालिकेची निवडणूक, त्यांची मतदारांची यादी, प्रभाग रचना, दुबार मतदारांचा भेडसावणारा प्रश्न, जात पडताळणी, उमेदवारी अर्ज स्वीकारणे याविषयीही राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये प्रभागामध्ये एक सदस्यीय प्रभाग आहेत आणि यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी प्रत्येक मतदाराला फक्त एक मत द्यावं लागेल. अठ्ठावीस महापालिका या बहुसदस्यीय आहेत आणि बहुतांश महापालिकेमध्ये एका प्रभागामध्ये चार उमेदवार निवडून द्यायचे आहेत. त्या महापालिकेमधील काही प्रभाग असे आहेत की जिथे तीन उमेदवार असतील, काही प्रभाग असे असतील की जिथे पाच उमेदवार असतील. त्यामुळे या अठ्ठावीस महानगरपालिकेमध्ये मतदारांना साधारणतः तीन ते पाच मतं एका प्रभागामध्ये द्यावं लागतं. या महापालिका निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्र हे ऑफलाईनच घेण्यात येईल आणि या संदर्भात राजकीय पक्षांची जी बैठक झाली होती आणि राजकीय पक्षांनी केलेल्या मागणीनुसार या महापालिकांच्या निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्र हे ऑफलाईनच स्वीकारण्यात येतील. जात वैधता पडताळणी संदर्भात राखीव जागावर ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांना जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र त्यांना सादर करणे आवश्यक आहे. मात्र जात वैधता प्रमाणपत्रासाठी सादर केलेल्या अर्जाची सत्यप्रत किंवा अन्य कोणताही पुरावा त्यांनी दिला तरी तो एक्सेप्ट केला जाईल. मात्र सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याचे असे हमीपत्र उमेदवारांना द्यावे लागेल आणि सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर न करू शकलेल्या संबंधित उमेदवारांची निवड ही पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होईल. या निवडणुकीमध्ये एकूण मतदार हे तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सतरा असणार आहेत. त्यापैकी पुरुष मतदार एक कोटी एक्क्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार सहाशे सहासष्ट असतील, स्त्री मतदार एक कोटी सहासष्ट लाख एकोणऐंशी हजार सातशे पंचावन्न असतील आणि इतर मतदार चार हजार पाचशे नव्वद असतील. या निवडणुकीमध्ये एकोणचाळीस हजार एकशे सत्तेचाळीस इतके मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेले आहे. ही निवडणूक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमाने घेतली जाईल आणि त्यासाठी कंट्रोल युनिट त्रेचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न असतील, बॅलेट युनिट सत्याऐंशी हजार नऊशे सोळा असतील. बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी मतदान केंद्र एकूण दहा हजार एकशे अकरा मतदान केंद्रे निश्चित करण्यात आलेली आहेत. यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी कंट्रोल युनिट अकरा हजार तीनशे एकोणपन्नास असतील, बॅलेट युनिट बावीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव असतील. या निवडणुकीसाठी जी मतदार यादी वापरणार आहोत त्यासाठी एक जुलै दोन हजार पंचवीस ही अधिसूचित केलेल्या दिनांकाला असलेली मतदार यादी यासाठी वापरत आहोत आणि एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी ही प्रभागनिहाय विभाजित करण्यात आलेली आहे आणि ही मतदार यादी ही भारत निवडणूक आयोगाकडून घेतलेली मतदार यादी असल्यामुळे या मतदार यादीमधील कुठलेही नाव डिलीट करणे किंवा कुठलेही नाव त्यामध्ये ॲड करणे याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही आहेत. मात्र चुकीने एका प्रभागामधील मतदार दुसऱ्या प्रभागामध्ये जर गेले असतील ते बदल करण्याचे अधिकार आहे. टंकलेखनामधल्या किंवा लेखनिकांच्या काही चुका असतील त्यासुद्धा दुरुस्त करण्याचे अधिकार आहेत. आणि विधानसभाच्या मतदार यादीमध्ये नाव आहे मात्र प्रभागनिहाय मतदार यादीमध्ये नाव नाही आहे, ते सुद्धा नावं सम्मिलित करण्याचे अधिकार असतील. या निवडणुकीसाठी मतदार यादीमधील संभाव्य दुबार मतदारांची ओळख केलेली आहे आणि संभाव्य दुबार मतदार यांच्या नावासमोर डबल स्टार असं त्यावर मार्क करण्यात आलेलं आहे. आणि संभाव्य दुबार मतदारांच्या संदर्भात जी प्रक्रिया आहे की संभाव्य दुबार मतदारांमध्ये महापालिका आयुक्तांच्या मार्फत संभाव्य दुबार मतदारांच्या घरी जाऊन सर्वेक्षण केलेले आहे आणि त्यामध्ये दुबार मतदारांना विचारून तो कुठल्या मतदान केंद्रावर मत देईल या संदर्भात त्याच्याकडून लिहून घेण्यात आलेलं आहे आणि त्या मतदान केंद्राच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही मतदान केंद्रावर त्याला मतदान करू दिलं जाणार नाही. काही मतदार या मोहिमेला ज्यांनी रिस्पॉन्स दिलेला नाही त्यांना ते जर मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आले आणि त्यांचं संभाव्य दुबार मतदार म्हणून नोंद आहे तर त्यांच्याकडून हमीपत्र स्वीकारलं जाईल आणि त्या हमी आणि त्याची ओळख पटवल्या जाईल आणि ओळख पटवल्यानंतरच त्याला मतदान करता येईल. संभाव्य दुबार मतदार जे आहेत ते काही महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आयडेंटिफाय झालेत. उदाहरणार्थ बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये साधारणतः अकरा लाखाच्या जवळपास संभाव्य दुबार मतदार होते. मात्र बृहन्मुंबई महानगरपालिकेने यासाठी सॉफ्टवेअरचे एक टूल डेव्हलप केलं आणि त्या सॉफ्टवेअर टूलच्या माध्यमाने आणि फील्ड व्हेरिफिकेशनच्या माध्यमाने त्यांनी त्यांची जी संभाव्य दुबार मतदारांची यादी आहे असेसमेंटप्रमाणे त्या यादीपैकी सात टक्के फक्त ॲक्च्युअल दुबार मतदार त्यांना आढळून आले. थोड्या बहुत फरकाने इतर सुद्धा महापालिकांमध्ये अशाच प्रकारची परिस्थिती आहे. मतदारसाठी वोटर सर्चची जी फॅसिलिटी आहे ती राज्य निवडणूक आयोगाचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर मतदारांची वोटर सर्च फॅसिलिटी उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मतदारांचं संपूर्ण नाव किंवा ई पी क्रमांक टाकून सर्च फॅसिलिटी उपलब्ध करण्यात आली आहे. याशिवाय आयोगाने मताधिकार म्हणून एक मोबाईल ॲप डेव्हलप केलेला आहे आणि या मोबाईल ॲपच्या माध्यमाने सुद्धा मतदारांना त्यांचं नाव कुठल्या प्रभागामध्ये आहे आणि मतदान केंद्र कोणते आहे हे त्यांना या मताधिकार मोबाईल ॲपच्या माध्यमाने उपलब्ध होणार आहे. हे मोबाईल ॲप सध्या अँड्रॉइड प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे आणि हे I O S प्लॅटफॉर्मवर सुद्धा अवेलेबल आम्ही करून देतो आहे. मतदार जनजागृतीसाठी वेगवेगळे क्रिएटिव्ह रील्स आणि गीत आयोगाच्या माध्यमाने तयार केलेले आहे, त्याचा वापर करणार आहोत. आणि याशिवाय महापालिका आयुक्तांना बत्तीस विविध प्रकारच्या ज्या मीडिया ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्या माध्यमाने सुद्धा मतदार जनजागृती करण्यासाठी त्यांना आपण निर्देश दिलेले आहेत.
राज्यातील या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठीचे उमेदवारी अर्ज तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या काळात भरता येणार आहेत. उमेदवारी अर्जांची छाननी एकतीस डिसेंबर रोजी तर अर्ज मागे घेण्याची मुदत दोन जानेवारीपर्यंत आहे. अपक्ष उमेदवारांना तीन जानेवारी रोजी चिन्हांचं वाटप होणार आहे, तर मतदान पंधरा जानेवारी आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी मतमोजणी होणार आहे. महानगरपालिका निवडणुकांचा बिगुल आता वाजला आहे. आचारसंहिताही तातडीने लागू करण्यात आली आहे. येत्या काही दिवसांमध्ये अनेक राजकीय घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपणही आपल्या मतदानाचा हक्क बजावून या निवडणुकांमधली आपली महत्त्वाची भूमिका पार पाडायला हवी. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय सोहम नलावडे आणि निवेदन अभय धुमाळ.